जतमध्ये काँग्रेसचा भाजप राष्ट्रवादीला धक्का, पक्षप्रवेशाने मोठा राजकीय उलटफेर. जत नगरपालिकेच्या तिरंगी लढतीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने भाजपचे माजी नगरसेवक प्रकाश माने, जयश्री शिंदे आणि राष्ट्रवादी एपी गटाचे सलीमभाई दस्तगीर टपाले यांना पक्षात प्रवेश देत मोठा राजकीय उलटफेर साधला आहे. जिल्हाध्यक्ष विक्रमसिंह सावंत यांच्या उपस्थितीत या तिघांसह अनिल शिंदे, मनीषा माने, प्रमोद चव्हाण आदींचा काँग्रेसमध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रकाशराव जमदाडे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजय नाना शिंदे तसेच अप्पाराया बिरादार, बाबासाहेब कोडक, निलेश माने, युवराज निकम, मोहनभैया कुलकर्णी, नामदेव काळे, सलीम पाच्छापुरे, निलेश आणि योगेश बामणे आदींची उपस्थिती होती. जमदाडे यांनी म्हटले की सामान्यांच्या न्यायासाठी काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे. जत तालुक्यात जातीयवादी शक्तींना रोखण्यासाठी काँग्रेसचा पर्याय आहे. विक्रमसिंह सावंत यांनी म्हटले की काँग्रेस सगळ्यांना घेऊन जाणारा पक्ष असून महाविकास आघाडी अधिक मजबूत झालेली आहे. तिघांच्या प्रवेशामुळे काँग्रेसची ताकद वाढलेली असून जत शहर कधी या जातीयवाद आणि गुंडगिरीला साथ देत नाही असे त्यांनी स्पष्ट केलं आहे. कार्यकर्त्यांनी मतभेद विसरून निवडणूक लढवावी असे आवाहन त्यांनी केलं आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गट, भाजप आणि त्याचबरोबर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमात महाविकास आघाडीच्या विश्वास ठेवून या जत नगरी परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महाविकास आघाडीतले सर्व पक्ष घटक आणि ज्यांनी या ठिकाणी आज प्रवेश केला त्यांचं या ठिकाणी मी SANGLI जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर जत नगर परिषदेची निवडणुकीला सामोरं जात असताना या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज जो जत शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास आज या निमित्तानं आपल्या समोर येत आहे आणि आतापर्यंत काँग्रेसच्या माध्यमातून या जत नगर परिषदेच्या वर जो काही सत्ता असताना विकास कामं झाली त्या विकास कामाच्या माध्यमातून आज या इतर लोकांनी आज विश्वास ठेवून आणि काँग्रेस हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य लोकांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. सर्वसामान्य लोकांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामुख्यानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सर्व पक्ष घटक या ठिकाणी जे काही आमचे उमेदवार येणाऱ्या जत नगर परिषदेला असतील चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येतील. आज या निमित्तानं रासप आमचे महाविकास आघाडीचे सदस्य घटक आहेत, त्यांना या ठिकाणी आम्ही जागा दिलेली आहे. बहुजन वंचितच्या माध्यमातून सुद्धा जे जे काही मित्र पक्ष आहेत त्यांना समाविष्ट करून घेऊन आज महाविकास आघाडीतले शरद पवार गटाचे, राष्ट्रवादीचे सगळे सदस्य आमच्याबरोबर आहेत आणि या माध्यमातून येणारी जत नगर परिषदेची निवडणूक आम्ही चांगल्या ताकदीनं या जत शहरातल्या सर्वसामान्य लोकांना जे अपेक्षित जतचा विकास आहे तो या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार असतील, त्याचबरोबर नगरसेवकाचे उमेदवार असतील, हे या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं या जत शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची या येणाऱ्या काळात निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Jat.